Karjat news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा Karjat news network. Karjat news नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज समर्थ बंधारा, जो की कर्जत कुळधरण रस्त्यालगत असणाऱ्या अ, समर्थ विद्यालयाच्या परिसरामध्ये आहे. हा कर्जतमधला एकमेव मातीचा बंधारा. या मातीच्या बंधाऱ्यामुळे परिसरातील लोकांना येणे जाण्यासाठी, शाळेतील विद्यार्थ्यांना येणे जाण्यासाठी हा पूल वापरला जात होता. या बंधाऱ्याचा उपयोग परिसरातल्या लोकांना पाणी जलसाच्यासाठी होत होता. तरी या पूलची अवस्था आपल्यासमोर आहे. कर्जत प्रशासनाला या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे की हा पूल लवकरात लवकर दुरुस्त करून वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा. त्याचबरोबर ह्या ज्या नळ्या पडलेल्या आहेत त्या जर व्यवस्थित अ, रचल्या गेल्या आणि ह्याचं काम जर कमी पाऊस आहे तोपर्यंत जर झालं, तोपर्यंत या बंधाऱ्याच्या माध्यमातून परिसरातल्या लोकांना हा एक शॉर्टकट आहे की जेणेकरून कुळधरण रोडचे लोक पलीकडे बरेगेवाडी रोडच्या डांबरीपर्यंत जाऊ शकतात, ये जा करू शकतात. म्हणून कर्जत न्यूज नेटवर्कच्या वतीने या बंधाऱ्याच्या निर्मितीचे आव्हान आपण कर्जत नगरपालिका किंवा कर्जत प्रशासन, ज्यांच्या अखत्यारीत हा बंधारा येतोय, त्यांनी हा पूल दुरुस्त करून द्यावा एवढी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.